नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आपल्या व्हिडिओजना तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आता आपले सबस्क्रायबरही वाढलेले आहेत आणि जसजशी निवडणूक जवळ येते तसतसे आपण नवीन कार्यक्रमही यामध्ये ॲड करणार आहोत. पंधरा ऑगस्ट नंतर तुम्ही पहा, मी तुमच्यासाठी काही प्लॅनिंग केलेलं आहे आणि या राजकीय विश्लेषणाबरोबर मुलाखती, त्यानंतर चर्चांचा कार्यक्रम घेऊनही मी येणार आहे. पण तुम्हाला आधीच सांगून ठेवतोय की स्टेप बाय स्टेप आपण जाणार आहोत. उगाच भलत्या अपेक्षा करू नका, पण जे काय तुम्हाला देईन ते शंभर नंबरी सोनं असेल. जे इतर पत्रकार बोलत नाहीत, सांगत नाहीत सत्य, ते मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगेन. असो, आज आपण चर्चा करणार आहोत आज दुपारी झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या भाषणाबद्दल. मला असं वाटत होतं की सर्वसाधारणपणे सर्व पक्षांची, महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांची विधानसभा निवडणुकीची तयारी चालू झाली असली तरी ही निवडणूक तापायला अजून काही दिवस आहेत. ही निवडणूक पंधरा ऑगस्ट नंतर तापेल किंवा गणपतीनंतर जेव्हा आचारसंहिता जाहीर होणार, म्हणजे साधारण वीस सप्टेंबरच्या सुमाराला, तेव्हा दुसऱ्यांदा तापेल असं मला वाटत होतं. पण आज दुपारी उद्धव ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांसमोर केलेलं भाषण मी ऐकलं आणि मला खात्री झाली की उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीचं रणशिंग फुंकलेलं आहे. त्यांचं हे भाषण अतिशय आक्रमक होतं आणि नुसतं आक्रमक नव्हतं, त्यामध्ये एक संताप होता, एक खंत होती आणि आत्ताची विधानसभा निवडणुकीची लढाई ही जवळजवळ शेवटची लढाई आपल्यासाठी असंच ते सुचवून गेले. एक तर तुम्ही राहाल किंवा मी राहीन असं त्यांनी देवेंद्र फडणवीसांना निर्वाणीचं सांगितलं. हा निर्वाणीचा इशारा त्यांनी कशासाठी दिला हे शोधण्याचा मी प्रयत्न करणार आहे. याचं कारण याआधी अमित शहांनी शरद पवारांवर हल्ला चढवला होता. शरद पवारांनी तडीपार म्हणून त्यांना मोडीत काढलं. त्यावेळेला फडणवीसही महाविकास आघाडीबद्दल काही बाई बोलले होते, पण सर्व नेत्यांनी, शरद पवार असोत किंवा उद्धव ठाकरे असोत किंवा काँग्रेसचे नेते असोत नाना पटोले वगैरे, यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीसांकडे दुर्लक्ष केलं होतं.
अमित शहांचा हल्ला पत्र परतवल्यावर पुढची लढाई कुणाची होणार हे मी बघत होतो आणि आज लक्षात आलं की मोदी अमित शहा पडतील बाजूला, यापुढे या निवडणुकीतलं टार्गेट केवळ भारतीय जनता पक्ष, केवळ एकनाथ शिंदे, केवळ अजित पवार असणार नाही, तर मुख्य टार्गेट हे देवेंद्र फडणवीस असणार. आणि आज उद्धव ठाकरेंनी त्यांना निर्वाणीचा इशारा देऊन या टार्गेटवर पहिला हल्ला चढवला. आता या टार्गेट करून आणि टार्गेटच्या समर्थकांकडून काय प्रतिक्रिया येणार हे आपण पाहिलं पाहिजे. त्यांचे नेहमीचे जे निष्ठावंत आहे बावनकुळे वगैरे, त्यांनी प्रतिकार द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यासोबत चित्रा वाघही आलेले आहेत. म्हणजे फडणवीसांची मला इतकी कीव येते, कोण माणसं आजूबाजूला घेऊन बसले बघा, दरेकर, लाड, बावनकुळे, किंवा मला माहिती आहे बावनकुळेंचं नाव बावनकुळे आहे, क क कमळातला, ख नाहीये, तरी मी त्यांना बावनकुळेच म्हणणार आहे, कारण हा माणूस खुळ्यासारखाच वागतोय. जसं चंद्रकांत पाटलांचं नाव चंपा पडलं तसं यांचं नावही महाराष्ट्रात बावनकुळेच पडलं पाहिजे असो, पण तो मुद्दा नाहीये. मुद्दा हा होता की फडणवीसांनी माणसं काय जमवलीत बघा. प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, तो नितेश राणे, हे दोघं बावनकुळे आणि चित्रा वाघ, असे अत्यंत सामान्य दर्जाचे लोक आजूबाजूला घेऊन जो माणूस राजकारण करतो तो खड्ड्यातच जातो. आज मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगणार आहे उद्धव ठाकरेंनी हा हल्ला का लढवला चढवला याबद्दल. एका बाजूला शिवसैनिकांना प्रेरणा देणं, त्यांना उत्साहित करणं हे याचं कारण आहेच, पण फडणवीसांनी गेल्या चार वर्षामध्ये म्हणजे दोन हजार एकोणीस पासून जे राजकारण केलंय त्याविषयीची तिडीक उद्धव ठाकरेंच्या डोक्यात गेलेली आहे आणि या माणसाला आयुष्याचा धडा शिकवायचाच असा निर्धार त्यांनी केलेला आहे. याला निमित्त झालंय परवाचं अनिल देशमुखांचं प्रकरण. श्याम मानव यांनी पत्रकार परिषद घेतली आणि गौप्यस्फोट केला की फडणवीसांनी माणूस पाठवला होता अनिल देशमुखांकडे ॲफिडेव्हिट्स घेऊन, चार ॲफिडेव्हिट्स घेऊन, आणि उद्धव ठाकरेंवर तुम्ही आरोप करा खंडणी मागितल्याचा, महापालिका निवडणुकीसाठी खंडणी मागितल्याचा, आदित्य ठाकरेंवर आरोप करा की दिशा सालियन प्रकरणात त्यांनी बलात्कार केलाय, त्यांनी गुन्हा केलाय हे कबूल करण्याचा, आणि अजित पवारांवर आरोप करा गुटखा विक्रेत्यांकडून खंडणी गोळा केल्याचा, आणि अनिल परब यांच्या रिसॉर्टबाबत आरोप करा. असं अशी चार ॲफिडेव्हिट घेऊन माणूस पाठवला होता फडणवीसांनी. तो माणूस कोण हेही जाहीर केलं अनिल देशमुखांनी. या कथेमध्ये ना आणखीन खूप पात्र आहेत आणि खूप पैलू आहेत. कालच सकाळी मी अनिल देशमुखांना भेटलो आणि त्यांनी मला सगळी कहाणी सांगितली, पण ही कहाणी मी तुम्हाला आज सांगणार नाही आहे, हे लक्षात घ्या. ही कहाणी मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट नंतर सांगणार आहे आणि ती अनिल देशमुखांच्या तोंडूनच ऐकवणार आहे. अनिल देशमुखांना अजमल कसाबसाठी जो सेल केला, जी कोठडी केली, त्या कोठडीमध्ये ठेवलं होतं, लक्षात घ्या. म्हणजे मेंटल टॉर्चर बघा. अनिल देशमुख हे राज्याचे गृहमंत्री, माजी गृहमंत्री, त्यांना कसाबच्या सेलमध्ये यांनी ठेवलं होतं. किती गलिच्छ प्रकारची माणसं आहेत, त्यांना घरचा डबासुद्धा कोर्टाने देऊ केला नाही आणि एकूण त्यांचं खच्चीकरण कसं करता येईल हे पाहिलं होतं. अनिल देशमुख पूर्वी बोललेले आहेत, पण माझ्याकडे जे ते बोलले आहेत ते यापूर्वी कुठेही बोललेले नाही आहेत. माझं असं म्हणणं आहे, माझा असा निष्कर्ष आहे की अनिल देशमुखांना छळण्याचा प्रयत्न सत्ताधारी अजूनही करतील, त्यांच्यावर अजूनही दबाव टाकतील. हा गौप्यस्फोट झाल्यावरही त्यांच्यावर दबाव आलेला असणार असा माझा अंदाज आहे. पण या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला म्हटलं पंधरा ऑगस्ट नंतर सांगणार आहे. खूपच मोठा गौप्यस्फोट आहे हा आणि अनिल देशमुखही मोकळेपणाने बोलतील असं त्यांनी मला आश्वासन दिलं आहे. पण आज अनिल देशमुख हे केवळ निमित्त आहे. उद्धव ठाकरेंच्या बाबत जे मा श्याम मानव यांनी गौप्यस्फोट केला की उद्धव ठाकरेंना तुरुंगात पाठवण्याचं कारस्थान होतं, आदित्य ठाकरेंना बदनाम करून तुरुंगात पाठवण्याचं कारस्थान होतं, त्याचा जो उद्वेग जो आहे, त्याच्याविषयीचा जो संताप आहे तो उद्धव ठाकरेंच्या आशना आजच्या भाषणातून व्यक्त झाला. त्यांनी उल्लेखही केला, मला आदित्यला तुरुंगात पाठवण्याचा यांचा प्लॅन होता, हा उल्लेखही केला. आणि फडणवीसांना त्यांनी इशारा दिला, एक तर तुम्ही राहाल किंवा मी राहीन, अशा प्रकारचा इशारा सर्वसाधारणपणे राजकारणात फार क्वचितच दिला जातो. यामध्ये हिंसक काही नाही, मी तुमचा पराभव करीन असं आत्मविश्वासाने भरलेल्या सुरात अत्यंत आक्रमकपणे आज उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना सुनावलेलं आहे. अमित शहा आणि शरद पवारांना आरोप केला तेव्हा अमित शहा अडचणीत आले. आज उद्धव ठाकरेंनी हा हल्ला केल्यावर भाजपवाले इतका मूर्खपणा करायला लागलेले आहेत, तुम्ही सोशल मीडियावर जाऊन पहा, वाटेल ते लिहायला लागलेले आहेत. याचा फायदा उद्धव ठाकरेंना शंभर टक्के होणार आहे आणि देवेंद्र फडणवीस आणखीन खड्ड्यात जाणार आहे, हे लक्षात घ्या. ज्यांना माझ्याबरोबर राहायचं आहे त्यांनी राहावं, ज्यांना इथे राहायचं नाही त्यांनी आत्ताच बाहेर जावं, पण गद्दारी मी सहन करणार नाही घरात राहून, असंही उद्धव ठाकरेंनी आपल्या बरोबरच्या लोकांना स्पष्टपणे सांगितलंय. विधानसभा निवडणुकीचं रणशिंग उद्धव ठाकरेंनी आज फुंकलं असं मला वाटतंय. याच गतीने, याच दिशेने ते यापुढे जाऊ शकतील असाही माझा अंदाज आहे.
देवेंद्र फडणवीसांवर त्यांनी हल्ला केला, यात मला काही आश्चर्य वाटत नाही. देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्रामध्ये जे काय गलिच्छ राजकारण चाललेलं आहे, जो काय चिखल झालेला आहे, जे काय गद्दारीचं पेव फुटलेलं आहे, त्याला पहिला माणूस जर कोण जबाबदार असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. महाराष्ट्रात जो द्वेष पसरवला जातोय, महाराष्ट्रात जी जातीय आणि धार्मिक तणावाची परिस्थिती निर्माण केली जाते, त्याच्यातला सुद्धा पहिला गुन्हेगार जर कोण असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत. मी पूर्वीपासून म्हणतोय की हा महाराष्ट्राचा विलन नंबर वन आहे, खलनायक नंबर वन आहेत देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे. त्यांनी दोन हजार एकोणीस पासून दोन हजार एकोणीस पर्यंत काहीतरी ठीक होतं त्यांचं, दोन हजार चौदा ते एकोणीस तर ते मुख्यमंत्री होते. त्यांनी काय केलं पाच वर्षात? प्रसिद्धी खूप केली, प्रत्यक्षात काही केलं नाही. त्यांनी महाराष्ट्राचं परिवर्तन वगैरे काही केलं नाही, त्यांनी महाराष्ट्रातल्या राजकारणाचं वाईट पद्धतीने परिवर्तन केलंय, लक्षात घ्या. आणि जेव्हा मी परत येणार, मी परत येणार असं त्यांनी सांगितलेलं, त्यांचं त्यांचं जे स्वप्न होतं मी पर-, परत यायचं, ते पूर्ण झालं नाही, तेव्हा हे देवेंद्र फडणवीस वेडेपिसे झाले द्वेषभावनेने. उद्धव ठाकरेंनी जेव्हा सांगितलं की आम्हाला सत्तेमध्ये समान वाटा पाहिजे, यावर खूप वेळा चर्चा झालेली आहे. उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे, अमित शहा आणि माझ्या बैठकीमध्ये अमित शहाने हे कबूल केलं होतं, अमित शहानी नंतर ते नाकारलं, त्यावर उद्धव ठाकरे संतापले आणि त्यांनी आम्ही भाजपबरोबर जाणार नाही असा निर्णय घेतला आणि तिथे सगळं फिसकटलं. शरद पवारांबरोबर उद्धव ठाकरे गेले, काँग्रेसबरोबर गेले आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि देवेंद्र फडणवीस यांचा, यांच्या पुन्हा मुख्यमंत्री बनण्याच्या स्वप्नाचा चक्काचूर झाला, चक्काचूर झाला. आणि ही जी स्वप्नाची काच फुटली त्याचे असंख्य तुकडे फडणवीसांच्या हातापायात, फडणवीसांच्या हृदयात गेलेले असणार. म्हणून त्यानंतर त्यांनी काय केलं तर महाराष्ट्राचं हित बाजूला ठेवून त्यांनी केवळ उद्धव ठाकरेंचं सरकार पाडणं हेच आपलं ध्येय केलं. आणि जोपर्यंत हे सरकार पडत नव्हतं तोपर्यंत ते वाटेल ते उपद्व्याप करत राहिले, वाटेल ते उपद्व्याप, सभ्यतेत न बसणारे, महाराष्ट्राच्या संस्कृतीत न बसणारे, महाराष्ट्र धर्माला काळीमा फासणारे उपद्व्याप ते करत राहिले, हे लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे अनिल देशमुखांवर खोटे आरोप परमबीर सिंग यांना करायला लावले. माझी अशी माहिती आहे की अमित शहा आणि उद्धव आणि, अ, देवेंद्र फडणवीस यांनी मिळून हे षडयंत्र रचलं. परमबीर सिंग, परमबीर सिंग हे दुखावलेले होते कारण त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं, माफ करा त्यांचं निलंबन नव्हतं झालं, त्यांची बदली करण्यात आली होती होमगार्डला मुंबईच्या आयुक्त पदावरून, त्यामुळे ते चिडलेले होते.
त्यांनी शंभर कोटी रुपयाचा आरोप अनिल देशमुखांवर केला, जो शंभर टक्के खोटा ठरला कोर्टामध्ये. जे चांदीवाल कमिशन नेमलं होतं त्याचाही रिपोर्ट दोन वर्षापासून तयार आहे. अनिल देशमुखांचं असं म्हणणं आहे की हा रिपोर्ट सरकार प्रसिद्ध करत नाही आहे, कारण यामध्ये न्यायमूर्ती चांदीवाल यांनी मला निर्दोष जाहीर केलेला आहे. म्हणजे बघा, आधी कमिशन नेमण्यासाठी हे आग्रह धरत होते, कमिशनचा रिपोर्ट हा या सगळ्यांच्या विरोधात गेल्यावर ते आता तो रिपोर्टच प्रसिद्ध करत नाहीयेत. मी तुम्हाला सांगतो, या निवडणुकीपूर्वी तो रिपोर्टही बाहेर येणार. मी तुम्हाला सांगतोय आज चांदीवाल कमिशननी काय म्हटलं, चांदीवाल कमिशननी कुणावर ठपका ठेवला, अनिल देशमुखांना कसं निर्दोष ठरवलं, हा रिपोर्ट जर सरकारने जाहीर केला नाही तर तो निवडणुकीपूर्वी बाहेर येणार. माझं शिंदे, फडणवीस, अजित पवारांना हे सांगणं आहे की मूर्खपणा थांबवा. हा रिपोर्ट अनेक अधिकाऱ्यांच्या हाताखालून गेलेला आहे, त्यामुळे तो कुठूनही बाहेर येऊ शकतो आणि पत्रकारांना मिळू शकतो. तेव्हा एकतर तुम्ही जाहीर करा आचारसंहिता लागण्यापूर्वी, किंवा नंतर आम्ही जाहीर करू, सगळं येणार बाहेर. निवडणुकीच्या आधी पंधरा ऑगस्ट नंतर किंवा आचारसंहितेनंतर एक एक पायरी करून या सरकारची, शिंदे फडणवीस पवार सरकारची सगळ्या भानगडी त्यांच्या बाहेर येणार, हे लक्षात ठेवा. तेव्हा ही पार्श्वभूमी उद्धव ठाकरेंच्या भाषणाला होत-, होती. आदित्य ठाकरेवर भलतेच आरोप करत होते हे लोक, इतके विकृत आहेत नितेश राणेसारखे लोक की आदित्य ठाकरेंनी बलात्कार केला असा आरोप या माणसाने केला विधानसभेमध्ये, सभागृहामध्ये. विधानसभेच्या अध्यक्षपदी बसलेल्या माणसाने यांना थांबवायला पाहिजे होतं, रेकॉर्डवरून हे काढून टाकायला पाहिजे होतं. मला माहित नाही काढून टाकलं की नाही, पण काढून टाकायला पाहिजे होतं आणि त्यांना ताकीद द्यायला पाहिजे होती. पण आ-, निलेश नितेश राणे हे देवेंद्र फडणवीसांचेच एजंट असल्यामुळे त्यांना वाटेल ते बोलायची परवानगी प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्याप्रमाणे फडणवीसांनी दिली आहे आणि ते उद्धव ठाकरेंवर अतिशय गलिच्छ खालच्या पातळीवर जाऊन सातत्याने टीका करत असतात. आदित्य ठाकरे यांच्या बाबतीत तर त्यांनी सगळे सगळ्या मर्यादा ओलांडल्या. आदित्य ठाकरे वर ज्या प्रकरणामुळे आरोप करत होते हे लोक, दिशा सालियन, या प्रकरणाची संपूर्ण तपासणी सीबीआयने केली आहे आणि सीबीआयनी या प्रकरणामध्ये खुनाचा प्रयत्न झालेला नाही असा निष्कर्ष काढलेला आहे. आदित्य ठाकरेंना तर क्लीन चिट दिलेली आहे. दिशा सालियन या खाली पडल्या, आत्महत्याही नव्हती, खूनही नव्हत्या, त्या त्यांचा तोल जाऊन खाली पडल्या आणि मग त्यांचा मृत्यू झाला असा निष्कर्ष सीबीआयनी, यांच्या सीबीआयनी, मोदी सरकारच्या अखत्यारीत काम करणाऱ्या सीबीआयनी काढलेला आहे. तेव्हा आदित्य ठाकरेंनी काय केलं काय नाही हा मुद्दाच नाही. आदित्य ठाकरेंना अडकवण्यासाठी वाटेल ते उपद्व्याप हे देवेंद्र फडणवीसांच्या आदेशानुसार, अमित शहांच्या आदेशानुसार करण्यात आले असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण जर आदित्यना आत टाकलं तर उद्धव ठाकरे कोलमडून पडतील असं त्यांना वाटत होतं.
म्हणून तिथे अनिल देशमुखांवरही दबाव आणला. दिशा सालियन प्रकरणात एस आय टी नेमली आहे, त्या एस आय टीचं अजून काय झालेलं नाही. आता सरकार जायची वेळ आली तरी त्यांचा निकाल बाहेर आलेला नाही. आणि त्या एस आय टी समोर जाऊन पुरावे द्यायला सुद्धा या नितेश राणे नावाच्या माणसाने नकार दिलेला आहे. किती बेजबाबदार माणसं आहे. नुसती आरोपांचे आरोपांची चिखलफेक करत राहायची. हे भाजपचं तंत्र आहे, हे अमित शहाचं तंत्र आहे, हे मोदींचं तंत्र आहे, हे त्यांचे गुलाम असलेल्या फडणवीसांचं सुद्धा तंत्र आहे. काढून बघा, इतक्या वर्षात जे जे आरोप केले, एक तर त्यांना पक्षात घेतलं, अशोक चव्हाण असतील, अजित पवार असतील, ते आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी कधीही घेतली नाही. यांच्याकडे गाडीभर पुरावे होते, बैलगाडी भरून पुरावे होते, विनोद तावडे बोलले होते, ते पुरावे इरिगेशन घोटाळ्यामध्ये कधी दिसले नाहीत. ब्लॅकमेल करणं हा धंदा आहे या लोकांचा. आपल्या राजकीय विरोधकांना ब्लॅकमेल करायचं आणि लोक घाबरतात, त्यांना वाटतं अरे तुरुंगात कसं जायचं. पण खोट्याच्या विरोधात लढताना तुरुंगात गेलं तरी हरकत नाही, हे महाराष्ट्राच्या राजकारण्यांना कळलं पाहिजे. आणि आता हळूहळू ते कळायला लागले, कारण ती हिंमत दाखवली संजय राऊतनी, ती हिंमत दाखवली अनिल देशमुखांनी. अनिल देशमुख ताठपणे उभे राहिले हे लक्षात ठेवा, ते झुकले नाहीत, त्यांच्यावर दबाव आणला, वाटेल तो त्रास देण्यात आला तुरुंगामध्ये, तरी ते झुकले नाही, ते लक्षात घ्या. या सगळ्याचा जो राग मनामध्ये दाटलेला होता उद्धव ठाकरेंचा, ठाकरेंच्या मनात, तो आज व्यक्त झाला भाषणामध्ये. अत्यंत आक्रमक भाषण होतं, कडाक म्हणून असे एक चापकाचा फटकारा मारावा, आसूड ओढावा असं हे भाषण होतं. आणि तसाच प्रतिसाद त्याला उपस्थित शिवसेना नेत्यांनी दिला आहे, लक्षात घ्या. हीच मुख्य थीम असणार आहे या निवडणुकीची. देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेना कसं फोडलं, कारण गद्दारी महाराष्ट्राला आवडली नाहीये. त्यानंतर अजित पवारांना कसं फोडलं, खोक्यांचे व्यवहार कसे झाले, ज्या उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेना संपूर्णपणे त्यांची करिअर उभं करायला मदत केली, त्यांच्याशी एकनाथ शिंदेनी कशी गद्दारी केली, ही कहाणी महाराष्ट्राला पुन्हा एकदा नव्याने ऐकावी लागली. एकनाथ शिंदे चांगले संघटक असतील, लोकांना पैसे वाटत असतील, लोकांवर कृपा करत असतील, पण त्यांनी गद्दारी केली हे सत्य आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंनी ज्यांना वारस नेमलं उद्धव ठाकरेंना, त्या उद्धव ठाकरेंविरुद्ध गद्दारी केली आहे. उद्धव ठाकरेंनी त्यांना जे प्रोत्साहन दिलं ते प्रोत्सा प्रोत्साहन अडगळीत टाकून त्यांनी असा खुनशीपणा दाखवलेला आहे. ही कथा महाराष्ट्राला वाट वारंवार ऐकावी लागणार आहे. अजित पवारांचे घोटाळे आणि शरद पवारांच्या पाठीत त्यांनी जो खंजीर खुपसलेला आहे त्याची कथा महाराष्ट्राला ऐकावी लागणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा देवेंद्र फडणवीसांचा वारंवार मतदारांपुढे जाणार आहे आणि त्यांना विचारलं जाणार आहे, महाविकास आघाडीच्या नेत्यांना विचारणार आहे की अशा प्रकारे कपटी कारस्थानी हा माणूस आहे, यांना महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्हाला ठेवायचं आहे का? माझी तर इच्छा आहे देवेंद्र फडणवीसांचा नागपूरहूनही पराभव व्हावा. नागपूरचे मतदार जर सुज्ञ असतील तर माझं ऐकत असतील तर मी आवाहन करतो, महाराष्ट्राचं राजकारण खड्ड्यात घालणारा हा माणूस आहे, याला तुम्ही ई व्ही एममधून धडा शिकवा, तरच महाराष्ट्र धर्म टिकेल, हेही लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीसांनी किती किती प्रकार केले तुम्ही बघा एवढ्या वर्षामध्ये. आणि उद्धव ठाकरेंचं सरकार गेलं, त्यानंतर एकनाथ शिंदेचं सरकार आलं. फडणवीसांना आणि त्यांच्या समर्थकांना वाटत होतं की आपल्यालाच मुख्यमंत्री करतील, शिंदेना उपमुख्यमंत्री करतील, पण मोदी आणि शहांनी बरोबर फटका दिला फडणवीसांना, त्यांना उपमुख्यमंत्री करून त्यांचा एक प्रकारे अपमानच केला. मग ते आणखीन पिसाळले, आणखीन पिसाळले. देवेंद्र फडणवीसांची जी अधोगती आहे ना, एकेकाळी ते नायक होते, दोन हजार चौदा पूर्वी आणि चौदाला ते नायक होते महाराष्ट्राचे, महाराष्ट्रातले सगळ्यात लोकप्रिय असे मुख्यमंत्री होते. आता ते महाराष्ट्राचे खलनायक झालेले आहेत. किती खाली गेलाय माणूस. या निवडणुकीत मी तुम्हाला सांगतो, विजय महाविकास आघाडीचा होण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीसांना मोठा फटका बसणार आहे. म्हणजे एक वेळ एकनाथ शिंदेच्या जागा निवडून देतील, पण भाजपच्या जागा पडतील हे लक्षात घ्या. भाजपच्या जागा पडतील. अजित पवारांना तर आणखीन मोठा फटका बसणार आहे, कारण तिथे शरद पवारांनी फिल्डिंग लावलेली आहे, मोठी फिल्डिंग लावलेली आहे. ज्यांनी घरं तोडायचा प्रयत्न केला त्यांना क्षमा नाही, ज्यांनी पक्ष तोडायचा प्रयत्न केला, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचं नाव आणि निशाणी पळवली त्यांना सुप्रीम कोर्टच धडा शिकवणार आहे. शरद पवारांच्या पक्षाची ना निशाणी आणि नाव ज्यांनी पळवलं त्यांना सुप्रीम कोर्टातूनच फटका बसणार आहे. हे लिहून घ्या माझ्याकडून. आज कधी निकाल लागतो हे माहीत नाही. आपली न्यायव्यवस्था अगदी गोगलगाईच्या गतीने चालते, त्यामुळे सगळे प्रॉब्लेम आहेत, पण त्यांना सुप्रीम कोर्ट धडा शिकवणार आहे. तेव्हा ह्यांना जर वाटत असेल की लाडकी बहीण योजना काढली, खिरापत वाटली, काय म्हणतात मोदी, रेवड्या वाटल्या, रेवड्या, हे रेवडीवाले झालेले आहेत, रेवड्या वाटल्या, तरीसुद्धा महायुती जिंकेल असं मला वाटत नाही. आणि ती मशाल जी आहे शिवसेनेची, ती आज उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणाने पेटवलेली आहे. आता फक्त महाविकास आघाडीने एकच करायला पाहिजे की उमेदवार नीट निवडायला पाहिजे. मैदानातलं जे राजकारण आहे, ग्राउंडवरचे जे रियालिटीज आहेत त्या लक्षात घ्यायला पाहिजे. पैसा आहे महायुतीकडे, तुमच्याकडे पैसा नाही. आज उद्धव ठाकरेंनी हेही सांगितलं, माझ्याकडे पैसा नाही पण माझ्याकडे तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं प्रेम आहे, त्यांनी आवर्जून सांगितलं. मी तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटी अर्ज आलेले आहेत, एक कोटी येणारच. पैसा मिळाला तर कुणाला नको आहे. सर्वसामान्य माणूस हा परिस्थितीशी झुंजतोय. लोकांना थोडेसे पैसे मिळाले तरी खूप वाटत आहेत. हे आपल्या सरकारचं आणि आपल्या समाजाचं अपयश आहे. मी तर या सर्व लाडक्या बहिणींना सांगतो की सरकार जे पैसे देत आहे ते जरूर घ्या. एक कोटी काय, दहा कोटी अर्ज करा, <laughs> पण त्यांना मत देऊ नका. या गुन्हेगारांना, या गद्दारांना मत देऊ नका. लाडकी बहीण योजना जरी या सरकारने केली असली तरी हा पैसा शिंदेच्या खिशातून आलेला नाही, फडणवीसांच्या खिशातून आलेला नाही, अजित पवारांच्या खिशातून आलेला नाही. हा पैसा जनतेचा आहे. म्हणजे आपण जो कर भरतो त्या करातून आलेला आहे, त्या करातला पैसा हे लोक वाटतायत. तेव्हा अजिबात तुमच्यावर दबाव येऊ देऊ शकत नका आणि त्या योजनेतले पैसे घ्या, दीड हजार रुपये महिना, आणि ह्यांचा पराभव करा, यांना मतं देऊ नका. आणि तुम्ही जर बाहेर बोललात ज्यांना पैसे मिळणार आहे त्या महिलांशी, तर त्यांची प्रतिक्रिया अशीच येते हे तुम्ही लक्षात घ्या. तेव्हा जर या महायुतीला असं वाटत असेल आपण अशा तऱ्हेने पैसे वाटून, गुन्हेगारांशी दोस्ती करून, गुन्हेगारांना उमेदवाऱ्या देऊन जिंकू शकू, तर ते भ्रमात आहेत हे लक्षात घ्या. पूर्ण भ्रमात आहेत. आणि आज महाराष्ट्राचं मन आणि मत मी तुम्हाला सांगतो की हे सरकार गेलं पाहिजे. आज जो इशारा दिलाय उद्धव ठाकरेंनी, एक तर मी राहील किंवा तुम्ही राहाल, तर मी उद्धव ठाकरेंना सांगू इच्छितो, राहणार तर तुम्ही आहात, तुमच्याबरोबर शरद पवार राहतील, तुमच्याबरोबर काँग्रेसचे नेते राहतील आणि तुमचे निवडून आलेले आमदार राहतील. या आमदारांनी चांगलं काम करावं, जनहिताची कामं करावीत अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे जाणार तर देवेंद्र फडणवीस आहेतच, शंभर टक्के जाणार आहेत, पण बेसावध राहू नका. ही कपटी माणसं आहेत, ही काहीही उपद्व्याप करतील, मी तुम्हाला सांगतो. आमच्यासारखे जे पत्रकार आहेत, जे जनतेचे प्रतिनिधी आहेत, ते तुमच्या बाजूने उघडपणे बोलतायत. मला खूप शिव्या येतात, महायुतीच्या समर्थकांच्या खूप शिव्या येतात. कधी म्हणतात तुम्ही शरद पवारांचा कुत्रा आहात, कधी म्हणतात तुम्ही उद्धव ठाकरेंचा कुत्रा आहात, कधी म्हणतात की तुम्ही काँग्रेसचे एजंट आहात, वगैरे वगैरे वगैरे. आता मी नक्की कोणाचा कुत्रा आहे हे त्यांनी ठरवायला हवं. कुत्र्याचा मालक कोणतरी एकच असू शकतो ना. तेव्हा विचार करून ह्याही गोष्टी करत नाहीत, आरोपांची राळ उठवतात, ते वंचितचे लोकही अंगावर येतात. मला त्याची पर्वा नाही, मी तुम्हाला सांगतो. या सरकारचं संपूर्ण वस्त्रहरण करण्याचा जो कार्यक्रम मी आणि निर्भय बनवणे लोकसभेला केला, तोच कार्यक्रम पुन्हा एकदा करण्याचा विचार आहे विधानसभेला सुद्धा. आणि तो पाहिजे असं नाही, तो कार्यक्रम तुम्ही सुद्धा करू शकता. ही खोटारडी माणसं आहेत, ही कपटी माणसं आहेत, या विषयाच्या फॅक्टऱ्या आहेत, या बंद झाल्या पाहिजेत. महाराष्ट्राची गद्दारी केली आहे यांनी, महाराष्ट्र धर्माचा घात केलेला आहे.
महाराष्ट्राची इंडस्ट्री बाहेर जात होती तेव्हा सुद्धा हे काही बोललेलं नाही, ते लक्षात ठेवा. शिंदे मेंढ्यांसारखे वागलेले आहेत हे विसरू नका. आज उद्धव ठाकरेंच्या भाषणात हीच आग होती, म्हणून मला असं वाटतं हे भाषण, आजचं जे भाषण छोटं असलं तरीसुद्धा मैलाचा दगड ठरणार आहे. आणि यापुढे त्यांनी रणशिंग वाजवलेलं आहे, विधानसभा निवडणुकीला वेग येणार आहे आणि त्यामध्ये आवेगही असणार आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण देतो, Nikhil Wagle original channel subscribe करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे, तेव्हा बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. तुम्ही सबस्क्रायबर झालात तर जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. हां, आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कळवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.